अवकाळी पावसाने लग्नसराईत खळबळ, मंडप डेकोरेटर आणि यजमानांचे लाखोंचे नुकसान. वैशाखातील लग्नसराईच्या काळात अचानक आलेल्या अवकाळी पावसाने संपूर्ण लग्न सोहळ्यांचे गणित बिघडवले आहे. कर्जत तालुक्यातील सलग 3 दिवस झालेल्या पावसाने मंडप डेकोरेटर, जाहिरात फलक व्यावसायिक आणि यजमान यांना मोठ्या आर्थिक नुकसानीला सामोरे जावे लागले आहे. डीजे, ब्रास बँड, भव्य मंडप सजावट आणि वरात अशा डामडोलात साजऱ्या होणाऱ्या लग्नांची तयारी अक्षरशः पाण्यात गेली आहे. रात्रीच्या वेळेस झालेल्या पावसामुळे अनेक मंडप पाण्यात भिजलेत, काही उडून गेले तर काहींची सजावट पूर्णतः खराब झाली आहे. वादळी वाऱ्यामुळे रस्त्याच्या कडेला लावलेले जाहिरात फलक आणि बॅनर्स देखील फाटले असून ते प्रवाशांसाठी धोका निर्माण करत आहेत. केवळ लग्नसराईतच नव्हे तर शेतकरी, वीटभट्टी व्यावसायिक देखील या पावसामुळे अडचणीत आले आहेत. कर्जतचे तहसीलदार डॉक्टर धनंजय जाधव यांच्या नेतृत्वाखाली नुकसानीची पाहणी सुरू असून शासनाकडून मात्र पंचनाम्याचे आदेश न आल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजी व्यक्त केली जात आहे. मुंबई डेटलाईन 24 साठी नितीन पारधी, कर्जत.
सिंधुदुर्ग, जळगाव, पुणे, यवतमाळ, अमरावती, नाशिक, नांदेड, अहमदनगर, सातारा, कोल्हापूर, बदलापूर, शहापूर, मुरबाड, आसनगाव, कसारा, वाशिंद, कर्जत, कल्याण, दिवा, मुंब्रा, ठाणे, मुलुंड, पनवेल, वाशी, अंधेरी, दादर या भागांसाठी प्रतिनिधी हवे आहेत. आपण जर या क्षेत्रात काम करण्यासाठी उत्सुक असाल तर आजच संपर्क करा. एक नवीन संधी आपली वाट पाहत आहे.
महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन www.mumbaideadline24.com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर यूट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन 24 हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.